नमस्कार, मी आहे Sonali. Anvi's food and आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे पंक्तीतला कांदा लसूण विरहित मसाले भात. चला तर मग पाहूया यासाठी काय काय साहित्य हवे. इथे आपण दोन टेबलस्पून खिसलेलं खोबरं घेतलं आहे, एक टीस्पून जिरं घेतलेलं आहे, दोन टीस्पून धणे घेतले आहेत, त्याचबरोबर सहा सात मिरे, एक जावित्रीचा तुकडा, दोन दालचिनीचे तुकडे, दोन लवंगा आणि एक हिरवी वेलची घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक हिरवं वाटण बनवायचं आहे. इथे मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, कढीपत्त्याचे दहा ते बारा पानं, तीन हिरव्या मिरच्या, आल्याचा एक इंचाचा तुकडा घेतला आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे दोन चमचे. हे सर्व आपण मिक्सरमध्ये ओलं वाटण तयार करून घेणार आहोत. भाज्यांमध्ये घेतलेला आहे आपण एक छोटा बटाटा, त्याचबरोबर अर्ध गाजर घेतलेलं आहे, सात ते आठ तोंडली चिरून घेतलेली आहेत, फुलगोबीचे थोडेसे तुरे घेतले आहेत, एक हिरवी मिरची, श्रावण घेवड्याच्या सात ते आठ शेंगा आणि दहा ते पंधरा पा काजू घेतलेले आहेत. दोन तमालपत्र घेतले आहेत आपण, एक चक्रीफूल घेतलेलं आहे, एक हिरवी वेलची आणि एक मोठी मसाला वेलची घेतलेली आहे. ह्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने अजून भाज्या कमी अधिक घेऊ शकता, वाढवू शकता. आता आपण इथे कढईमध्ये धणे भाजून घेऊया, त्याचबरोबर जिरे. आपण सर्व साहित्य एकत्र करून भाजूया. कोरडे मसाले जे घेतले आहेत तेही आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. जावित्री, मिरे. आता आपल्याला फार नाही भाजायचे, हलकंसं लो टू मीडियम फ्लेमवर एखादी मिनिट परतून घेऊया व्यवस्थित. आपण जे ताजं वाटण मसाला बनवतो त्यामुळे भाताला टेस्ट खूप छान होते. पण तुम्हाला कधी जर गडबड असेल, मसाला बनवायला जर नाही जमलं तर तुम्ही मार्केटमध्ये जो गोडा मसाला भेटतो तोही यासाठी वापरू शकता. पण ह्या पद्धतीचा मसाला तुम्ही जरूर बनवून पहा, भाताची चव खूप छान येते. आता आपण हे भाजून झाले काढून घेऊया. त्याचबरोबर आपण जे सुकं खोबरं घेतलं होतं ते भाजून घेऊया. खोबरं आपण थोडंसं जास्त भाजूया, लालसर करायचं आहे आपल्याला. ह्या भातामध्ये आपण तुम्ही भाज्यांमध्ये वांगं, कांदा लसूण वापरू शकता, पण आज आपण कांदा लसूण विरहित घेतोय आणि नैवेद्यासाठी करतोय, त्यासाठी यामध्ये आपण वांगं वापरणार नाहीये. खोबरं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला.
ह्या मसाले भातासाठी आपल्याला शक्यतो सुवासिक तांदूळ घ्यायचा आहे, पण शक्यतो बासमती घेऊ नका. काली मूच, आंबेमोहर, इंद्रायणी असं घेऊ शकतो. खोबरं आपलं भाजून झालं आहे, काढून घेऊया. सर्व जिन्नस आपण मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक करून घेतले आहेत. त्याचबरोबर आपलं हिरवं वाटणही तयार आहे. आता भाताची कृती पाहूया आपण पुढीलप्रमाणे. कुकरमध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे. त्याचबरोबर एक चक्रीफूल, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, दोन तमालपत्र आणि एक चमचा जिरं घालून घेऊया. आपण काजू घेतले होते तेही काजू यामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. काजू आपण थोडेसे लालसर रंगावर परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. आता यामध्ये आपल्याला हिंग ॲड करून घ्यायचं आहे. हिंग घालून घेऊया. साधारण छोटा अर्धा चमचा हिंग आपण यामध्ये ॲड करून घेतला आहे. काजू आपले हलकेसे लालसर झाले आहे. यामध्ये भाज्या घालूया. आपण एक हिरवी मिरची घातली आहे. त्याचबरोबर फ्लावर, तोंडली, श्रावण घेवडा आणि गाजर ह्या भाज्या आपण मसाले भातामध्ये आज वापरणार आहे. भाज्याही आपल्याला छान परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही अजूनही ज्या भाज्या आवडतात त्या यामध्ये घालू शकता. तसेच बटाटाही आपण ॲड केलेला आहे. आपण नैवेद्यासाठी आणि श्रावण महिन्यात करत आहे, त्यामुळे यामध्ये आपण वांग, कांदा, लसूण हे वापरणार नाही आहे. भाज्याही आपण साधारण एक ते दोन मिनटं छान परतून घ्यायच्या आहेत. आता आपल्या भाज्या छान मस्त परतून झाल्या आहेत. यामध्ये आपण आपण जे हिरवं वाटण केलं होतं ते यामध्ये ॲड करूया. भाज्यांसोबत वाटणही आपण परतून घेऊया मस्त असं. हिरवं वाटण आणि जे आपण कोरडं वाटण केलं होतं खोबऱ्याचं, त्यामुळे ह्या भाताला चव खूप छान येते. आता यामध्ये खोबऱ्याचंही वाटण आपण ॲड करून घेऊया. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, छोटा एक चमचा लाल तिखट. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल वाटत तर तुम्ही मिरचीचं प्रमाण या ठिकाणी वाढवू शकता. मसाले आपण छान मिक्स करून घेऊया भाज्यांसोबत, परतून घेऊया तेलात. मसाले आपण साधारण एखादा मिनिट छान परतून घेतले आहेत. त्यामध्ये एक वाटी काली मूच तांदूळ तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजत ठेवलेला नव्हता. तांदूळही भाज्यांसोबत मसाल्यासोबत आपल्याला एखादी मिनिट परतून घ्यायचं आहे. छान परतून घेऊया.
गॅसची मीडियम मीडियम आहे आणि यामध्ये आपल्याला एक वाटी तांदूळ आहे तर सव्वा दोन वाटी पाणी आपण इथे वापरणार आहे. तांदूळ नवीन आहे त्यामुळे पाण्याचं प्रमाण मी कमी ठेवलं आहे. आता तुम्हाला भात मोकळा आवडत असेल तर तुम्ही सव्वा दोन वाटी पाणी घाला, नाही तर पाण्याचं थोडं प्रमाण वाढवलं तरी चालणार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया, सगळीकडून छान मिक्स करून घेऊया. आणि गरम पाणी वापरल्यामुळे लगेचच याला उकळी आलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या होत आहेत. कुकरच्या शिट्ट्या झाल्या आहेत आपल्या. थंड झाला आहे कुकर, उघडून पाहूया. मस्त असा आपला मसाले भात झालेला आहे. त्याचा सुगंध घरभर दरवळतोय. यामध्ये साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर अर्ध लिंबू तुम्ही यामध्ये वापरू शकता पिळून. सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आपला मस्त असा मसाले भात. कोथिंबीर घातली आहे बारीक चिरलेली. मस्त असा कांदा लसूण विरहित भरपूर भाज्या घातलेला पंक्तीतला मसाले भात तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि आपल्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.